नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस एप्रिल सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि या येणाऱ्या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम आपण ढगांची स्थिती जर या ठिकाणी पाहिली तर आपल्याला दिसतंय की सोलापूरच्या दक्षिण भाग, कोल्हापूर सांगलीचा भाग आहे, बेळगावच्या आसपासचा भाग आहे, बीड धाराशिवचा काय भाग आहे, चंद्रपूरचे काय भाग आहे, त्या ठिकाणी पावसाचे ढग आहे. तसेच इकडे जळगाव आणि अकोल्याकडे सुद्धा नवीन ढग निर्मिती होते. आणि जर आपण रात्रीची शक्यता पाहिली तर साधारणतः पावसाचा ढग हा शिरोळच्या उत्तरेकडील भागात आहे, पन्हाळ्याच्या उत्तरेकडील भागात आहे, जो की थोडासा उत्तर पूर्वेकडे सरत मिरज, सांगली, तासगावच्या आसपास हलका पाऊस देऊ शकतोय. या व्यतिरिक्त आटपाडी, विटा या भागांमध्ये तसेच माणच्या काही भागांमध्ये आज गडगडाटी पावसाची शक्यता रात्रीसाठी राहील. तसेच बेळगावचा भाग आहेच, बेळगाव शहराच्या पूर्वेकडेही उत्तर पूर्वेकडे पाऊस होईल. त्याचनंतर या ठिकाणी जतचा उत्तरेकडील भाग, मंगळवेढ्याचा भाग आहे, सांगोल्याचा थोडासा भाग आहे आणि हेच ढग थोडंसं उत्तर पूर्वेकडे सरकत उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटच्या आसपासच्या भागांमध्ये आज रात्री पाऊस देऊ शकतात. या पट्ट्यात आत्तापर्यंत जे काही भाग सांगितले त्या ठिकाणी गारपिटीची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यानंतर करमाळ्याच्या पूर्वेकडे भागात पाऊस आहे, जो की परांडा, वाशी, कळंबच्या आसपास पाऊस देत इकडे अंबाजोगाई, कैंज होत हाच पाऊस परळीकडे जाण्याची शक्यता आहे. तसेच जळगावच्या चोपडाच्या आसपासचा पाऊस आहे तो उत्तर पूर्वेकडे पुढे निघून जाईल. थोडासा शिरपूरच्याही भागांमध्ये हा पाऊस आहे पूर्वेकडील. यानंतर अकोल्याच्या भागांमध्ये पाऊस आहे तो आपण दुसऱ्यामध्ये पाहूया, दुसऱ्या मॅपमध्ये पाहूयात की या ठिकाणी साधारणतः जिवती, राजुरा, गोंडपिंपरी, बल्लारपूर, कोरपणा या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आहे आणि एखाद्या भागांमध्ये गारपीटही होण्याचा अंदाज आहे. हा ढग उत्तरेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे सरकतोय, जो की पोंभुर्णा, चंद्रपूरकडे सुद्धा रात्री उशिरा पाऊस देऊ शकतोय. तसेच अकोल्याच्या भाग पाहिला तर अकोलाच्या दक्षिणेकडे बार्शी टाकळी, मूर्तिजापूर याच्या आसपासचा पावसाचा ढग आहे किंवा वाशिमचा कारंजाच्या आसपास थोडासा पावसाचा ढग आहे, जो की उत्तर पूर्वेकडे सरकत इकडे नांदगाव खांडेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस देऊ शकतो किंवा इकडे धारणीच्या आसपास एक छोटासा पावसाचा ढग आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही बाकीच्या ठिकाणी पाऊस शक्यता असू शकते. बाकी जे ढगांची वाटचाल कशी आहे त्यावर तो पाऊस अवलंबून आहे. आणि यानंतर आपण आठवडाभराचा अंदाज पाहिला तर या आठवड्यातही आपल्याला उन्हाळी पावसाची शक्यता पाहायला मिळते. सोबतच या आठवड्याच्या शेवटी शेवटी राज्यातील उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात वाढण्याचा सुद्धा अंदाज आहे. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या सोमवारसाठीचा अंदाज असा आहे की लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पाऊस किंवा काही ठिकाणी गारपीट शक्यता उद्यासाठी राहील. तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बेळगाव या भागांमध्ये किंवा बीडचे राहिलेले भाग आहेत, या पट्ट्यामध्ये आपल्याला थोडाफार गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर पश्चिम विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडीफार पावसाची शक्यता बनेल, अन्यथा सोमवारी म्हणजे उद्या इतर ठिकाणी वातावरण कोरडे राहू शकते. कोकणात कसल्याही प्रकारची विशेष पावसाची शक्यता नाही, फक्त घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा झाला तर पाऊस होऊ शकतोय, विशेष पावसाचा अंदाज नाही. यानंतर मंगळवारची शक्यता पाहिली तर मंगळवारी हा जो पाऊस असेल तो भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस किंवा गारपीट शक्यता दिसते. त्याचनंतर नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. बाकी बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, नगर, सांगली या पट्ट्यामध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होऊ शकतो. हे जे काही साप्ताहिक अंदाज असतात हे खूप लांबचे अंदाज असल्यामुळे यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात. जर तुम्हाला दररोज सकाळ सायंकाळ तालुका निहाय जवळपास अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती मान्सूनचा अंदाज हवामान विभागाचा आहे, आपला पहिला अंदाज आहे आणि लवकरच आपण मान्सूनसाठी आपला दुसरा अंदाजही देऊ, ज्यामध्ये जिल्हानिहाय आपण सांगू की कोणत्या जिल्ह्यामध्ये यंदाचा मान्सून आपल्याला चांगला बरसताना पाहायला मिळू शकतोय. तर जिल्हानिहाय अपडेट्स पाहण्यासाठी, ते मान्सूनचे अपडेट्स पाहण्यासाठी, तालुकानिहाय अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा. बाकी मंगळवारी इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही, बदल झाला तर तुम्हाला कळवूच. त्यानंतर मंगळवारनंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर साधारणतः नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील आणि इथून पश्चिमेकडे वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोल्याचे काय भाग असेल स्थानिक वातावरण तयार झालं तर बुधवारसाठी या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा इतर ठिकाणी सुद्धा राज्यातील पावसाची शक्यता नाही, स्थानिक वातावरण तयार झालं नाहीच तर या पट्ट्यामध्ये हिरव्या रंगातील भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोडी कमीच आहे. बुधवारनंतर आपण म गुरुवारसाठी पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर गुरुवारी पावसाची शक्यता ही थोडीशी बदलत आहे आणि हा जो पाऊस आहे तो गुरुवारनंतर पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता दिसते. त्यातल्या त्यात सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, धाराशिव, सोलापूरचे उत्तरेकडील भाग असेल या पट्ट्यात विखुरल्या स्वरूपात गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोड्याफार पावसाची शक्यता नाकारता येत नाही. कोकणात हवामान कोरडे राहील. आणि गुरुवारनंतर जर आपण शुक्रवारसाठीचा अंदाज पाहिला तर जवळपास ही स्थिती आहे शुक्रवारीसुद्धा की पश्चिम विदर्भातील भाग, उत्तरेकडील मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये थोडाफार गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. त्यातही पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरचे घाटाकडील भाग असतील, नगर, छत्रपती संभाजीनगरचे एक दुसरा भाग, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे एखाद्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. तर धुळे, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, लातूर, वर्धा, नागपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका गडगडाट आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा जो आपण स्थानिक वातावरणाचा पाऊस सांगतोय, जर का ढग तयार झाले तरच ही शक्यता बनते, अन्यथा ही शक्यता कमी असते. शुक्रवारनंतर शनिवार आणि रविवारी जवळपास ही स्थिती दिसते की घाटाच्या आसपासचे भाग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, उत्तरेकडील मराठवाड्याचा भाग असेल आणि पश्चिम विदर्भाचा भाग असेल, याच पट्ट्यामध्ये आपल्याला मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह उन्हाळी पाऊस शनिवार रविवारसाठी सुद्धा पाहायला मिळू शकतो. पण हे खूप लांबचा अंदाज झाला, यामध्ये बदल होऊ शकतो आणि तो बदल आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याच्याबद्दलचे अपडेट्स दिले जातीलच. बाकीचे कोकण वगळता राहिलेला भाग स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार पावसाची शक्यता, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि या अगोदरही सांगितल्याप्रमाणे तुमच्या थोड्याशा कमेंट अशाही आल्या की यंदाचा उन्हाळा तुम्ही कडक सांगितला आहे तर अजूनही आपल्याला पाऊसच पाहायला मिळतोय. तर आत्तापर्यंत राज्यातील जर तापमान पाहिलं तर पावसाचे थोडेफार दिवस वगळता बऱ्याच दिवशी आपल्याला तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळालेलं आहे. उष्ण लाट जरी आपल्याला पाहायला मिळत फक्त कोकणाच्या आसपास पाहायला मिळाली, त्यानंतर उष्णतेचे लाट अकोला असेल, सोलापूर, मालेगावसारख्या ठिकाणीसुद्धा जवळपास पाहायला मिळालेले आहे. आणि येत्या दिवसांमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं उष्ण हवामान मराठवाडा विभाग असेल, कोकणातील भाग असतील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जवळपास या आठवड्याच्या शेवटी शेवटी किंवा या महिन्याच्या शेवटी राज्यातील बऱ्याच ठिकाणी उष्णतेचे लाट सदृश स्थिती पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातही तापमान वाढणार आहे. तापमान बऱ्याच ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअस होऊन अधिक पाहायला मिळेल. तर जे अकोलासारखे भाग असतात, अकोला, चंद्रपूरच्या आसपासचे भाग, सोलापूर, मालेगाव, जळगाव या ठिकाणी हेच तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा पोहोचू शकतं. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उन्हाची तीव्रता वाढलेली पाहायला मिळणारच आहे. मान्सूनची दुसरी अपडेट असेल आपली, ते आपण साधारणतः मेच्या सुरुवातीच्या काळात तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. जर रोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.